मार्फत कोणी आलेलं नाही.
हा?
थोडे थोडे
एक मिनिट, एक मिनिट.
ठीक आहे.
रेकॉर्ड करा. ऐका सगळं, एक मिनिट. रस्त्याचं बिल दिलंय का? रेकॉर्ड करी नाही का? बिल दिलेलं आहे सांग, खरं सांगा साहेब.
नाही, सणाचं नाही दिले कारपेट. कोणतंच नाही.
बिल दिलेलं आहे की आता रेकॉर्डिंग जर ह्या रस्त्याचं पुन्हा नव्यानं काम करेपर्यंत जर तुम्ही बिल दिलं तर आम्ही बघा, पी आय साहेब समोर आहे, पी आय साहेब समोर आहे.
नाही नाही नाही, सणात नाही. नाही नाही, देत नाही.
एक रुपया पण बिल दिलं, जो पण आता दोन एक महिना पावसाळा जाऊ द्यायचा, आमचा रस्ता पुन्हा पॅचेस वगैरे काही नाही. तुम्ही भजे खात होते तिथं. पाऊस चालू असताना, पावसामध्ये पाऊस चालू असताना डांबा टाकू राहिला, तुम्हाला थांबवतो नाही आला काम? तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घ्यायला का अं, नागरिकांची बाजू घ्यायला?
कामगारच नाही त्याच्यामध्ये.
मग विशालाने सांगू राहिले, इथं लोक खोटं बोलू लागले का? पावसात डांबर टाकलं, मला फोन आला होता सरपंचाचा त्यावेळेस, मी तुम्हाला फोन केला होता, काय डांबर टाकलं मग? अरे पाऊस चालू असेल, खोटं नका बरोबर साहेब, खोटं बोलू नका अजिबात. मग एक तर इतक्या दिवसानंतर बामसा आम्हाला रस्ता मंजूर करून दिला, तुमच्यामुळे ही हालत करायचं का? एक एक वर्षात असे रस्ते खराब व्हायला लागलं.
एकच महिना,
नाही, व्यवस्थित करून द्या.
मग एक रुपया जरा बिल दिलं कॉन्ट्रॅक्टरचं, पूर्ण रस्ता पुन्हा नव्याने बनवून द्यायचा आणि तरच बिल द्यायचं,
एकच महिना.
अरे बस दिनवाडा पण
नाहीतर कॉन्ट्रॅक्टर राहते. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घ्यायचा काय संबंध आला तुमचा? तुमची जबाबदारी रस्ता नीट करून द्यायची, शासनाची माणसं आहे तुम्ही.
चालेल.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेऊन राहिले, पॅचेस भरून देतील, गड्डे भरून देतील, तुम्हाला पैसे द्यायचे खिशातून.
लेखी द्या यांच्याकडून.
मग एक रुपयाने रेकॉर्ड मध्ये साहेब तुम्ही साक्षीदार या गोष्टीला, यांना पुन्हा नव्यानं रस्त्यानं भरून द्यावं लागेल, पुन्हा रस्त्याला नव्यानं बनवून द्यावं लागेल.
दिनवाडा पण
पॅचेस वगैरे काही नाही. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला काय नाही बोलवलं साहेब तुम्ही? तुमच्या ही साहेबाला फोन लावायला कॉन्ट्रॅक्टर काय जावं
बरोबर आहे.
सगळ्याच येत नाही. तिथे ते उडवडे, तिथे त्याचे सांगते असं आहे तसं आहे. चला का, गावात यांची काम असतात डिपार्टमेंट सगळे हे करून देणं. तुझ्या कॉन्ट्रॅक्टरची बाजू धरायची साईडवर होते, मी फोन केला.